राष्ट्रीय ग्रामीण पेयजल योजनेअंतर्गत सन दोन हजार एकोणीस वीस या वर्षासाठी शासनाकडून सोलापूर जिल्ह्याला बावन्न कोटींचा निधी मिळाल्याची माहिती जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष शिवानंद पाटील यांनी दिली.
जिल्हा परिषदेच्या जलव्यवस्थापन समितीची बैठक उपाध्यक्ष शिवानंद पाटील यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच पार पडली. या बैठकीत सोलापूर जिल्ह्यासाठी राष्ट्रीय ग्रामीण पेयजल योजनेअंतर्गत बावन्न कोटींचा निधी शासनाकडून प्राप्त झाला असून या संदर्भात ग्रामीण पाणी पुरवठा विभागातील अधिकाऱ्यांचं मोठं सहकार्य लाभलं. त्यामुळं या बैठकीत अभिनंदनाचा ठराव मांडण्यात आला. याबाबत अधिक माहिती उपाध्यक्ष शिवानंद पाटील यांनी दिली.
विभागाचे जे प्रस्ताव जिल्ह्यातून आले होते त्यापैकी मला वाटतं महाराष्ट्रात छत्तीस जिल्ह्यापेक्षा जास्त निधी आमचं अकोट तालुका सोलापूर जिल्ह्याला जास्त निधी बावन्न कोटीचा निधी सोलापूर जिल्ह्याला आलेला आहे. प्रथमतः मी आमचे पाणी पुरवठ्याचे सर्व अधिकारी कडलतोंड साहेब, स्वामी अधिकाऱ्याला मी पाठपुरावा करून याची प्रस्ताव लवकरात लवकर पाठवून मंजूर करण्याबद्दल मी आभार मानतो. आणि तसंच आमचे मतदारसंघातले अकोट तालुका आमदार साहेबांचं मार्गदर्शन व आमच्या अध्यक्षखाली जेव्हा जलयोजना कमिटीचं बैठक झालं तर माझ्या मतदारसंघातले अंदेवाडी बुद्रुक चव्वेचाळीस लाखाची पाणीपुरवठ्याची योजना आम्ही मंजूर करून आणले. हिल्ली येथे त्रेपन्न लाखाची निधी आम्ही मंजूर केले. पाणी पुरवठा, विहीर, टाकी व केगाव खुर्द मंजूर निधी हा सत्तावीस लाखाची मंजूर मिळाला. कोरशेगाव कोरशेगाव येथे पाईपलाईन दुरुस्तीसाठी सात लाख, तरवळ मंजूर निधी तीन कोटी तीस लाख, तरवळ खानापूर तरवळ पाणी पुरवठा योजना आज जुना योजना असून नवीन योजनासाठी तीन कोटी तीस लाख.